उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये आज आपण उपवासाची भगर बटाटा साबुदाणा चकलीची रेसिपी पाहत आहोत. मस्त अशा दुप्पट तिप्पट फुलतात, बनवायलाही खूप सोपे आहे. तर त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकारचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. बटाटे किसणीने किसून घ्यायचे. त्यानंतर एक वाटीभर आपल्याला भगर स्वच्छ धुवून घ्यायची. ज्या वाटीने मोजून भगर घेतली त्याच वाटीने मोजून तीन वाटी पाणी घ्यायचं, गरम करून घ्यायचं. त्यामध्ये भगर छान अशी शिजवून घ्यायची. भगर शिजल्यानंतर एक वाटी साबुदाणा घालायचा, त्यानंतर किसलेला बटाटा घालायचा, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, दोन चमचे जाडसर कुटलेली लाल मिरची पावडर टाकायची. हवं असल्यास तुम्ही इथे हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. सर्व जिन्नस छान व्यवस्थित एकजीव करायचं. झाकण ठेवून पाच मिनिटं याला छान अशी वाफ काढून घ्यायची. पाच मिनिटानंतर वाफ निघाल्याच्या नंतर याला छान असं मिक्स करून हलकंसं मिश्रण थंड करून घ्यायचं. चकलीच्या साच्यामध्ये भरायचं आणि मस्त अशा चकल्या पाडून घ्यायच्या. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला ह्या चकल्या वाळवायच्या आहे. चकल्या वाळल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून वर्ष ते दोन वर्ष तुम्ही ह्यांना आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर संपूर्ण रेसिपी मी Ashwini Annapurna kitchen या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर चॅनलला नक्की भेट द्या. मस्त अशा दुप्पट तिप्पट फुललेल्या बटाटा आणि भगरच्या चकल्या.